सुप्रभात, नमस्कार. माझं नाव वैभव दीपक पालकर. आपल्या या VA its Vlog म्हणजे वैभव अभिषेक it's Vlog या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो सप्ताह म्हणजे जो व्लॉग आहे तो पूर्ण अखंड हरिनाम सप्ताह होतो. त्याचे आपण असे सुभाष आबाजी शिंदे यांचं आणि हबप अनिल दाजी पालकर त्यांच्या दोघांचं आपण मनोगत घेणार आहोत. आणि हे या दोघांचं मनोगत घेतल्यानंतर पूर्ण आपली जी व्हिडिओ पूर्ण सत्रामध्ये पूर्ण म्हणजे पहाटेपासून ते रात्रीपर्यंत हा पूर्ण व्हिडिओ असणार आहे. हे पूर्ण व्हिडिओ म्हणजे 7 दिवसामध्ये आणि नंतरचा जो 7 दिवसाच्या नंतरचा कार्यक्रम म्हणजे काला वगैरे पण असतो, त्याचे पूर्ण ब्लॉग आपला बनणार आहे. त्याच्याकडून आपण दोघांकडून आपण मनोगत ऐकून घेऊया. धन्यवाद.
अखंड हरिनाम सप्ताह, नामजप यज्ञ आणि ज्ञानेश्वरी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा हा कार्यक्रम आज तारीख 4 जानेवारीपासून 11 जानेवारीपर्यंत सुरू होत आहे. या कार्यक्रमाची आख्यायिका अशी आहे, जवळजवळ आमचा हा नामसप्ताह जो आहे या नामसप्ताहाला 125 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी पारायणाला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि ग्रंथ आपला नामजप यज्ञाला 25 वर्ष पूर्ण झालेली असल्यामुळं हा त्रिवेणी संगमाचा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, मुंबईकर पुणेकर मंडळाच्या वतीनं भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं हा पूर्णत्वास जात आहे. याचं मुख्य जे मार्गदर्शन आहे गुरुवर्य हरिभक्तपरायण भागवत भारती महाराज यांनी आज जवळजवळ 50 वर्ष आमच्या ह्या गावामध्ये हे सत्र चालू केलं आहे. सुरुवातीला ज्ञानेश्वरी पारायणाचं व्यासपीठ नेतृत्व त्यांनी केलं आणि आज 25 वर्ष जवळजवळ नामजप यज्ञाचं व्यासपीठ नेतृत्व महाराज करीत आहेत. आणि या भागवत भारती महाराज यांच्या मार्गदर्शनानुसारच हा सर्व कार्यक्रम अतिशय उत्तम रीतीने संपन्न होत आहे, याचा आम्हाला अतिशय आनंद होत आहे. सर्व ग्रामस्थ मोठ्या हिरिरीने सहभाग घेतात आणि हा सर्व कार्यक्रम पार पाडतात. विशेष करून तरुण मंडळ जे आहे, तरुण मंडळीसुद्धा विशेष जास्तीत जास्त यामध्ये सहभाग घेतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करतात. त्यामुळं आपल्याला आनंद आहे. यावर्षी हा आगळा वेगळा कार्यक्रम असल्यामुळे सर्व कीर्तनकार मंडळ महाराज जे आहेत हे आळंदी, पंढरपूर, मुंबई येथून आणलेले आहेत आणि त्यांचं असं अतिशय उत्तम असं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. त्या सर्व मार्गदर्शनाचा आपण लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे प्रवचनकार जे आहेत ते सुद्धा आपल्याला नियमित जे कीर्तनकार असतात त्यांचे प्रवचन ठेवलेलं आहे आणि ह्या प्रवचनाचा सुद्धा आपण सर्वांनी लोकांनी लाभ घ्यावा अशी आपल्याला विनंती करतो आहे. आणि हा जो भव्य दिव्य कार्यक्रम आहे, खरोखरच सर्व ग्रामस्थांचा मनापासून आभार मानतो की नामजप यज्ञ 25 वर्ष चालू ठेवणं हे सामान्य गोष्ट नाही, पण तरीसुद्धा या आमच्या ग्रामस्थांनी अतिशय प्रयत्नपूर्वक हा नामजप यज्ञ चालू ठेवलेला आहे आणि भविष्यात पुढची मंडळीसुद्धा या असाच कार्यक्रम चालू ठेवतील असा मला विश्वास आहे. आणि आणि या सर्व कार्यक्रमाचं श्रेय सर्व ग्रामस्थ मंडळ, पुणे मंडळ, देवस्थान ट्रस्ट यांना, मुंबई मंडळ यांना देतो. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण इथे सर्वजण आपल्या खडपोली ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित केलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि याचं शतकोत्तर वर्ष, 125 वर्ष पूर्ण झालेले आहेत अखंड हरिनाम सप्ताहाला. त्याचबरोबर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण याचं 50वं वर्ष आणि नामजप यज्ञ, भगवान शंकराचा नामजप यज्ञ असा हा त्रिवेणी संगम आहे आणि या नामजप यज्ञाला 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत. असे या त्रिवेणी संगम कार्यक्रमासाठी अतिशय नामवंत आणि उल्लेखनीय असे महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार इथे उपस्थित राहणार आहेत. आणि या सर्व कार्यक्रमासाठी येणाऱ्या सर्व भाविकांचं प्रथम मी सर्वांचं हार्दिकाचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाची रूपरेषा पाहिली तर पहाटे 4 ते 6 काकड आरती होते, 6 ते 8 नामजप यज्ञ आणि 8 नंतर 8:30 ते दुपारी 12 वाजेपर्यंत हरिभक्त पारायण राजाराम गाडे महाराज यांच्या नेतृत्वाखाली ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठाचं नेतृत्व राजाराम गाडे करतात. ते हरिपाठ 5 ते 6 असा होणार आहे. मध्ये प्रवचन आहे, 3 ते 4 प्रवचन आणि नंतर रात्र 7 ते 9 कीर्तनाचा कार्यक्रम होत असतो. त्यानंतर 11 नंतर हरिजागर, अशा प्रकारे इथे कार्यक्रम केले जातात. खूप प्रमाणात भाविक उपस्थित असतात आणि ग्रामस्थांचाही तेवढ्याच तोलामोलाचा सहभाग, सहकार्य आणि याच्यातून हे सर्व कार्यक्रम सिद्धीत जाण्यास श्री समर्थ आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट अशी साऊंड व्यवस्था आमचे दिनेश माचकर शिरगाव यांच्याकडून केली जाते. तसेच या कार्यक्रमासाठी येणाऱ्या सर्व भाविकांचं मी पुन्हा एकदा पुनश्च आभार मानतो. सर्वांनी येऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती करतो आणि या कार्यक्रमाची शोभा वाढावी ही ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.